नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आता मी सकाळी बाग बगीच्यामध्ये फुलांची देखरेख करत होते, तर हे फुलं इतकं छान वाटले मला. आणि शाळेला जायची वेळ पण झालेली आहे आता. लवकर लवकर घाईमध्ये काम पण करायचं आहे, पण फुलं इतकं सुंदर पाहून वाटलं की व्हिडिओ घ्यावंच, म्हणून मी आता व्हिडिओ घेत आहे. खरंच परमेश्वराने कशी सृष्टी केलेली आहे पहा. हे माणसाच्या सर्व सुखासाठीच असतं की ह्याला बघून तरी तुम्ही हसा, ह्याला बघून तरी थोडं आनंदित व्हा. ह्याचा अर्थ हाच असतो की सृष्टीमध्ये आपण काय काय चांगलं असतं ते पाहून आनंदित झालं अस झालं पाहिजे. हे मी रांगोळी पण काढलेली आहे घाईघाईमध्ये. आता झालेली आहे शाळेला जायची वेळ, तर मी आता चाललेली आहे शाळेला. आणि हे पहा, ह्या फुलाला फूल काय पान किती सुंदर दिसतं पहा, किती सुंदर, फुलासारखंच एकदम टवटवीत. आणि थोडं एक दिवस पाणी नाही झालं ना याला एकदम वाळून जातं. तर ह्याला पाणी घालणं खूप आवश्यक आहे. हे पहा किती सुंदर आहे. पानंसुद्धा माणसाला म्हणत आहेत की तुम्ही हसा रे हसा, माझ्यासारखं थोडं तुम्ही हसा, माझ्यासारखं आनंदित राहायला शिका. काय आपलं रोजचं रडगाणं घेऊन बसलात दुःखाचं, तेच तेच तेच, असं ही सृष्टी आपल्याला सांगत असते. काहीतरी नवीन करा, काहीतरी जीवनाचं सार्थक करा माझ्यासारखं, असं पृथ्वी अशी ही भूमी आपल्याला फुलवून दाखवत आहे. तर चला मग, माझं वेळ झालेले आहे, मी आता तयार झालेली आहे आणि मी चाललेली आहे शाळेला. भेटू पुन्हा. तर आता मी आलेले आहे शाळेहून घरी आणि मी म्हणले होते ना ते फूल आता पहा, सकाळी ह्याला कळ्याच होत्या, ह्या इकडे जे लागलेले आहेत छोटे छोटे, ह्याला बघा आता बघा किती फुलून आलेलं आहे. म्हणूनच म्हणतात ना, किती सुंदर सुंदर हे जग ज्याने निर्मियले, त्या परमेशाला रे वाहूया शब्द फुले. सृष्टीचा हाच करा पालन करता रे, खरोखरच हा सुखकारक आणि विघ्न विनाशक रे. तर पाहिलात किती विमानं जातात वरून, बस होऊन जातं बघा खरंच. आणि मी ना परवा भालकीला गेले होते आणि तिथं लक्ष्म्याचे मुखवटे इतकं सुंदर सुंदर ठेवले होते. चला दाखवते. हे पहा, लक्ष्म्यासाठी जे मकर करायचं असतं आणि ते तयार रेडीमेड किती छान छान मिळत आहेत. आणि लक्ष्म्या ठेवण्यासाठी वगैरे सगळं काही तयार मिळतं आता. काहीच आपल्याला घरी तेवढं जास्त करावंच लागत नाही. साचे आणून ठेवायचं आणि खूप छान लक्ष्म्या आता घरोघर बसणारे आहेत उद्या. तर पहा किती बाजार पूर्ण लक्ष्म्याच्या मुकोट्याने भरलेला आहे. सुंदर सुंदर वस्तू इथे सजलेल्या आहेत. आणि प्राण्याचं बघा मोह किती असतं माणसाला. आता प्राणी पाळायला माणसाला खूप कंटाळा, पण घरी ठेवायला शोभेला तर पाहिजेच पाहिजे. पहा गाय, बैल, गाय वासरू, हिरण. आता बघा लक्ष्म्याचे मुकुटे इकडे किती सुंदर सुंदर लक्ष्म्या, एकदम मनाला आकर्षित करणाऱ्या लक्ष्म्याचे मुखवटे खूप सुंदर वाटलं मला, म्हणून मी इथे व्हिडिओ घेत आहे आणि विचारत पण आहे की काही शोचं मिळेल का म्हणून मी आलेली आहे इथे. जात जात मी भालकीला सहज कार्यक्रमासाठी आले होते आणि इथूनच वाट होता, तर एकदम गर्दी दुकानांनी आणि खूप लोक घेत आहेत. तर बघा, तर अशा प्रकारे पहा. आज शाळेमध्ये ना Hindi divas साठी एक पखवाडा ठेवलेला होता, तर त्यात मुलांनी किती छान प्रदर्शन केलं ते तुम्हाला मी दाखवते. तर चला मग.
आशा है जिससे है मुझे पहचान मिली, वो मेरी हिंदी भाषा है, वो मेरी हिंदी भाषा है। सारा जहां ये जानता है, ये हमारी पहचान है। संस्कृत से संस्कृति हमारी, हिंदी से हिंदुस्तान है। सुप्रभात मेरे प्यारे मित्रों, आज हम सभी कक्षा सातवीं की छात्राएं Hindi divas पर एक नाटक लेकर प्रस्तुत हुए हैं।
हिंदी भाषा राष्ट्र की भाषा, प्रजातंत्र के शास्त्र की भाषा।
हिंदी भाषा राष्ट्र की भाषा, प्रजातंत्र के शास्त्र की भाषा।
देवनागरी लिपि में भाषा, जन जन के मन की अभिलाषा।
हिंदी भाषा राष्ट्र की भाषा, प्रजातंत्र के शास्त्र की भाषा।
मौन नहीं रहता है तो क्या कहता है, क्या कहता है?
दुश्मन कहता है, सुनो सुनो दुनिया के लोगों, जब तक नहीं आएगा हमको Hindi divas का करना सम्मान, Hindi divas का करना सम्मान, तो भला कैसे जिएगा सम्मान से इंसान, सम्मान से इंसान।
Hindi divas क्या होता है? Hindi divas क्या आप जानते हो? क्या होता है ये Hindi divas? क्या होता है ये Hindi divas? यह वह दिन है जिस दिन हिंदी बनी राष्ट्रभाषा, बनी राष्ट्रभाषा।
चौदह सितंबर के दिन संविधान से मिला राजभाषा का नाम।
चौदह सितंबर के दिन चौदह सितंबर के दिन हमारी भाषा को मिला सम्मान, विश्व में बढ़ी इसकी शान, इसकी शान।
अच्छा, इसीलिए समाचार में आया, हिंदी भाषा ने परचम लहराया, हिंदी भाषा ने परचम लहराया।
बिल्कुल सही पहचाना है, सबने इसका गौरव माना है, सबने इसका गौरव माना है।
और जरा हमें बतलाओ जल्दी से, सबका ज्ञान बढ़ाओ, सबका ज्ञान बढ़ाओ।
आओ सबको हम बतलाए, Hindi divas से परिचित करवाए, Hindi divas से परिचित।
भारत की सारी भाषाएं इस भाषा की बहनें हैं।
भारत की सारी भाषाएं इस भाषा की बहनें हैं।
मुकुट राष्ट्रभाषा का सिर पर शोभित इसके गहने हैं। पढ़े।
आता सगळीकडे गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि पूजा अर्चना भजन कीर्तन सगळीकडे चालू आहे. तर गणपती बाप्पाच्या समोर गायलेले भजन ऐकूया आता.
पंढरीचा चोर गळा बांधून
आता सगळीकडे गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि पूजा अर्चना भजन कीर्तन सगळीकडे चालू आहे. तर गणपती बाप्पाच्या समोर गायलेले भजन ऐकूया आता.
तर अशा प्रकारे भजन ही संपन्न झाले. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.